पदाधिकारी मेळाव्याला 5000 पेक्षा जास्त कार्यकर्त्यांची उपस्थिती राहणार. लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसे नेते व कार्यकर्ते चार्ज होत आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघ याला अपवाद नाही. महाविकास आघाडीचे काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्यासह सर्व पक्षाचे प्रमुख एकत्र येऊन 27 एप्रिल रोजी पदाधिकारी मेळावा घेणार आहेत. पदाधिकारी मेळाव्याला 5000 पेक्षा जास्त कार्यकर्त्यांची उपस्थिती राहणार असे शैलेश वडनेरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. दिल्लीत खासदार म्हणून बाळामामा म्हात्रे यांना जिंकून पाठवू असे शैलेश वडनेरे यांनी ठामपणे सांगितले. यासाठी सर्वपक्षीय कार्यकर्ता मेळावा येत्या 27 एप्रिलला अजय राजा हॉल सायंकाळी 5 वाजता होत आहे. या मेळाव्याला 5000 पेक्षा जास्त कार्यकर्त्यांची उपस्थिती राहणार आहे. Johnny David, Shree Samrajya News, Ulhasnagar.
2024 शनिवार संध्याकाळी 6 वाजता अजय राजा हॉल या ठिकाणी महाविकास आघाडीचा म्हणजे एक भक्कम अशी महाविकास आघाडी याचं दर्शन घडवण्याकरता महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, त्याचप्रमाणे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आम आदमी पक्ष आणि RPI Rajaram Kharat गट या सर्वांच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयापोटी शिक्कामोर्तब करण्याकरता एकजुटीचं दर्शन घडवण्याकरता महाविकास आघाडीच्या माध्यमातून महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. निश्चितपणे हा महामेळावा या भिवंडी लोकसभा उमेदवारांचा विजय निश्चित करण्याकरता हा महामेळावा.